CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पत्रकार संघ सुलतानपूरच्या वतीने परभणी येथे भारतीय संविधान विटंबना व सोमनाथ सूर्यवंशी यांच्या पोलीस कोठडीत झालेल्या हत्येचा निषेध. दिनांक 10 डिसेंबर 2024 रोजी परभणी जिल्ह्यात भारतीय संविधानाची विटंबना झाली आणि संविधानप्रेमी LLB विद्यार्थी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या पोलीस कोठडीत झालेल्या हत्येच्या निषेधार्थ आज पत्रकार संघ सुलतानपूरने लोणार तहसीलदार यांना निवेदन सादर केले. या निवेदनात सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूची गंभीर दखल घेण्याची आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी तात्काळ कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. सोमनाथ सूर्यवंशी, जो एक हुशार LLB विद्यार्थी आणि भारतीय संविधानाचा प्रचंड भक्त होता, त्याला पोलीस कोठडीत अत्याचार त्याच्यावर करण्यात आले आणि त्याचा त्यात मृत्यू झाला. या घटनेने संपूर्ण परभणी जिल्ह्यात मोठा संताप आणि शोक व्यक्त केला आहे. सोमनाथच्या कुटुंबियांनी, मित्रांनी आणि संविधानप्रेमी लोकांनी या घटनेचा तीव्र विरोध केला आहे. पत्रकार संघाने तहसीलदार लोणार यांना दिलेल्या निवेदनात या प्रकरणाची स्वतंत्र तपासणी करण्याची मागणी केली आहे. त्याचबरोबर संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवर कठोरात कठोर कारवाई करण्याची आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी सरकारने तात्काळ पावले उचलावीत असे स्पष्ट केले आहे. पत्रकार संघाने या प्रकरणाचा निषेध करत स्थानिक प्रशासनास चेतावणी दिली आहे की जर न्याय न मिळाला तर ते आणखी मोठ्या प्रमाणावर आंदोलने आयोजित करणार आहेत. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूने भारतीय संविधानाच्या जडणघडणीला झालेल्या धक्क्याचा सर्वदूर प्रतिकार केला आहे. तहसीलदार लोणार यांना दिलेल्या निवेदनात या प्रकारातील सर्व दोषींवर कठोर कारवाई होऊन संबंधित व्यक्तींना न्याय मिळावा अशी अपेक्षाही व्यक्त केली आहे. निवेदन देताना पत्रकार राज अवचार, स्वप्नील अवचार, विनोद अंभोरे, सुरेश मोरे, सागर पनाड, संतोष पाटील, निसार शेख, शेख वसीम, राजीव पठाण, सुनील हरकाड, ज्ञानेश्वर धुडकीकर, प्रमोद वराडे इत्यादी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.
परभणी या ठिकाणी घडलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर असलेल्या संविधानाच्या प्रतिकृती विटंबना केल्यासंदर्भात त्या ठिकाणी पोलीस गर्दीच्या माध्यमातून पोलीस स्टेशन अंतर्गत एका युवकाचा, जो कायद्याचा अभ्यास करत होता, त्याचा पोलीस स्टेशन अंतर्गत मृत्यू झाला. त्या संदर्भात या ठिकाणी लोणार तहसीलमध्ये आम्ही सुलतानपूर पत्रकार संघाच्या वतीने त्या ठिकाणी निषेध नोंदवत आहोत. तरी त्या ठिकाणी घडलेल्या प्रकरणाला या ठिकाणच्या सरकारने न्याय द्यावा आणि त्या ठिकाणी विटंबना झालेली आहे संविधानाच्या प्रतिकृती, ज्याने ती विटंबना केली त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी या ठिकाणी आम्ही मागणी करतो.